माझं नाव आकाश चंद्रकांत ठोंबरे. <clears throat> चंद्रकांत ठोंबरे.
आकाश बर, काय म्हणून आहे तुम्ही इथं?
मी तर ट्रेनर म्हणून प्रशिक्षणला येतो.
प्रशिक्षक ट्रेनर म्हणून.
हां.
बर, प्रशिक्षण कुठे घेतलंय?
प्रशिक्षण आता आमचे ते शेलार म्हणून आहेत, म्हणजे आमचे माझ्या वरले, त्यांनी दिलेलं आहे.
हां, कोणी?
शशिकांत विठ्ठल शेलार.
शशिकांत विठ्ठल शेलार. बरं, कुठं प्रशिक्षण घेतलंय?
हे डेपोमध्येच ड्रायव्हरमधनं डायरेक्ट ह्याच्यामध्ये ट्रेनरमध्ये आलो
ड्रायव्हरमधून डायरेक्ट ट्रेनरमधून भेकराई नगर बस डेपोला.
आहे. ट्रेनरमध्ये. हां, भेकराई नगर डेपो.
बरं, आतापर्यंत किती ड्रायव्हरला ट्रेनिंग दिले आहे?
आता जवळजवळ मी माझ्याकडं 101 झाले ड्रायव्हर.
101 ड्रायव्हर झाले, ट्रेनिंग घेतलेलं आहे.
हां, ट्रेनिंग घेतलेलं म्हणजे.
आता पब्लिक रोडवरती गाडी चालवतात.
हां हां, बरोबर. त्यातले काही काही जण जॉईनिंग झालेत, काही काही जण निघून पण गेलेत. म्हणजे ज्या दिवशी जॉईनिंग झालेत, काय काय असं ट्रेनिंग झालेले त्यांचं, काय काय कामं पण नाही आलेले, असे पण येतात.
बर, मग तुम्ही जिथं प्रशिक्षण घेतलं आहे तिथं का तुम्हाला सर्टिफिकेट वगैरे मिळते का नाही?
अजून सर्टिफिकेट तर नाही मिळालं मला तिथे.
सर्टिफिकेट नाही मिळालं.
नाही मिळालं अजून.
मग ट्रेनर आहे कशावरून?
म्हणजे जॉईनिंग लेटर आता माझं हे आहे, मला ते जॉईनिंग ज्या दिवशी जॉईनिंग केलं आहे ना त्या दिवशी माझं हे पण आहे, काय ते पेमेंट स्लिपचं, पेमेंट स्लिप कधी जॉईनिंग झालं तेव्हापासून आहे ते पेमेंट स्लिपवर लिहिलेलं ट्रेनर म्हणून.
नाही, पण जॉईनिंग झालेलं पेमेंट स्लिप आहे. ट्रेनर तुम्ही सक्षम आहे म्हणून जिथं तुम्ही प्रशिक्षण घेतलं आहे तिथलं काय सर्टिफिकेट आहे का नाही?
अजून तर काय दिलेलं नाही त्यांनी.
प्रशिक्षण कुठे घेतलं होतं?
म्हणजे भेकराई डेपोमध्ये इथल्या इथंच दिलं होतं म्हणजे.
भेकराई डेपोमध्ये.
हां,
तुम्ही कुणाकडनं प्रशिक्षण घेतलं होतं?
ते शेलार म्हणून होते, विठ्ठल शेलार,
विठ्ठल शेलार त्यांच्याकडनं तुम्ही प्रशिक्षण घेतलं आहे, पण तुम्हाला प्रशिक्षण घेतलेलं तर सर्टिफिकेट मिळालेलं नाही.
शशिकांत विठ्ठल शेलार. नाही अजून मिळालेलं.
बरं, प्रशिक्षण घेण्याचा अधिकार कोणाला दिलं जातं आहे? शासकीय लेवलला दिलं जातं आहे का प्रायव्हेट लेवलला दिलं जातं?
आता शासकीय लेवलचे पण काय काय त्यांचे बी वेगळे आहेत आणि प्रायव्हेटचे पण वेगळे आहेत, असं डिपार्टमेंट वेगळे वेगळे आहेत.
मग तुम्ही शासकीय आहे का प्रायव्हेट आहे?
मी प्रायव्हेटमध्ये.
प्रायव्हेट आहे.
हां, ट्रॅव्हल टाईममधनं.
तर रोडवरती प्रायव्हेट ट्रेनरनी ट्रेनिंग दिल्यामुळं रोडवरती जे अपघात होत आहेत त्या अपघाताला कारणीभूत जबाबदार कोण?
हां,
ट्रेनर का बस चालक?
आता बस चालकाला इथनं तर ज्या दिवशीला ट्रेनिंग बस चालकाला ट्रेनिंग दिली तर मला तो फिट वाटला, तर ते माझ्यापेक्षा तर काय नाही, म्हणजे बस चालकाने तिथं गाडी जाऊन बाहेर धडकली धडकवली तर जबाबदार तोच असणार ना ड्रायव्हरच.
मग तुम्ही तर ट्रेनर आहे,
बरोबर आहे ना.
तुम्ही जर योग्य त्या पद्धतीने ट्रेनिंग दिली नसेल तर बस चालक ट्रेनरवरती ट्रेनरचं नाव घेतोय, बस चालक ट्रेनरचं नाव घेतोय.
जर जर ऐका ना, हां, म्हणजे ट्रेनिंग व्यवस्थित दिली नाही म्हणून असं नाही ना होऊ शकत. आता मी ज्यावेळेस ट्रेनिंग दिलं आता पण तुम्ही ते म्हणताय ना ॲक्सिडेंट झालेला, तो आता त्यावेळेस मी नव्हतो, त्यावेळेस दुसरा ट्रेनर होता.
कोण आहे ट्रेनर?
ती नाही, ती आता ती आता जॉईनिंग झालेलं, आता मला एक 8-9 महिने झाला असं जॉईनिंग झालेलो मी.
बरं, तुमच्या जागी इथं किती ट्रेनर आहेत?
मी एक आहे आणि अजून दुसरं एक आहे अजून, ते पप्पू यशवंते.
काय नाव आहे त्याचं? पप्पू, ते पण ट्रेनर आहेत.
यशवंते. हां, ते पण ट्रेनरच आहेत.
मग ते शासकीय ट्रेनर आहे का प्रायव्हेट आहे?
नाही नाही, प्रायव्हेटमध्येच आहेत.
प्रायव्हेटच आहे. प्रायव्हेट ट्रेनरला शासकीय मान्यता आहे का?
शासकीय ते आता ती नसेल, नाही आहे ते बहुतेक, ते सांगता येणार ते.
प्रायव्हेट ट्रेनरला शासकीय मान्यता नाही तरी सुद्धा तुम्ही भेकराई नगरच्या डेपोमध्ये
शासकीय मान्यता असेलच ना सर, म्हणजे PMPL मार्फत दिलंच असणार ना.
कसं?
म्हणजे ते PMPLच्या सर्टिफिकेट नाही दिलं अजून त्यांनी ते.
मग तुम्ही सर्टिफिकेट आहे का तुमच्याकडे? मग का दिलं नाही? किती वर्ष झाले प्रशिक्षण घेऊन?
आता जवळजवळ 9-10 महिने झाले असतील मला.
9-10 महिने झाले, तुमच्याकडे सर्टिफिकेट नाही.
नाही दिलं अजून.
मग तुम्ही सुद्धा आता ट्रेनर म्हणून अनेक लोकांना ट्रेनिंग देताय, मग तुमच्याकडे काय ऑथराईट आहे त्यांना ट्रेनिंग द्यायसाठी?
बरोबर. हां बरोबर, ते पण आहे.
आहे का काय ऑथराईट?
नाही आहे.
तरीसुद्धा तुम्ही ट्रेनिंग देताय आणि त्यांना शासकीय मालमत्ता चालवायला सांगताय. मग यातून जे अपघात घडते याला जबाबदार कोण?
आता अपघात घडते तर ड्रायव्हर सर जबाबदार ना तिथे. आता मला तर ड्रायव्हर वाटलं फिट तर मी फिटच हे करणार ना त्याला, जर नाही वाटलं तर तो बाहेर जाऊन धडकला तर त्याची जबाबदारी तो ना ड्रायव्हरची.
मग तुमच्याकडे आता सर्टिफिकेट नाही, फिटनेस सर्टिफिकेट, शासकीय डॉक्युमेंट तुमच्याकडे कुठलंच नाही,
नाही सर्टिफिकेट नाही आहे. शासकीय नाही आहे कुठलं, नाही
कुठलंच नाही. पण तुम्ही शासकीय मालमत्तेला ट्रेनर म्हणून काम करताय शासकीय बसेसला, PMT bus depot.
आहे.
तुमच्यासोबत कोण आहे म्हणले अजून?
पप्पू यशवंत.
पप्पू यशवंत. शासकीय बसेसवर अपंग किंवा दिव्यांग या व्यक्तींना घेतलं जातंय का बस चालक म्हणून?
नाही, नाही घेतलं जात. नाही, नाही जात, नाही जात, नाही जात, नाही जात.
घेतलं जातंय? नाही घेतलं जात. तरीसुद्धा भेकराई नगरच्या बस डेपोवरती कितीतरी लोक आहे जे अपंग दिव्यांग आहेत, त्यांनासुद्धा बस चालक म्हणून बसेसवर घेतलं जात आहे.
बरोबर आहे.
अशातच बऱ्याच काही अपघात घडलेले आहेत, काही लोकांची जीवं गेलेत, याला जबाबदार कोण?
आता ज्यांनी घेतले त्याला तो जबाबदार असणार आहे, ज्यांनी घेतले ना त्याला तो जबाबदार असणार आहे.
बरं, अपंग दिव्यांगांना बस चालवायचा
अधिकार नाही आहे सर, म्हणजे त्यांना अनफिट आहे ते सगळं, ते घेऊ शकत नाही त्यांना.
अनफिट आहे, घेऊ शकत नाही.
हां, नाही घेऊ शकत.